वेळेला पुनर्लागवड करतो त्यावेळेला रोपांची मर नाही झाली. कांद्यात दोन चॅलेंजेस नेहमी येतात, एकतर मर होती आणि दुसरी म्हणजे पातीला करपा येतो. 10-20% जरी मर झाली आणि 50 ते 60 हजार कांदे जर एक 100 ग्रॅमचा पाहिला तर तुमचं होणारं नुकसान हे लाखाच्या घरात. कांदा पिकाचा वापसा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो.
पाणी
गणित असं आहे की ज्यावेळेला तुम्ही कांद्यामध्ये पाथींची संख्या वाढवता तेव्हा पाथी जितक्या असतात तितक्या पाकळ्या, जितक्या पाकळ्या तितकी फुगवण. ह्या 40 दिवसात इतक्या 9 ते 10 पाती कधी बघितल्या तुम्ही?
नाही.
जी पात कडक असते ना ती पात करपायला कमी वेळ पडते. पूर्ण प्लॉटमध्ये 3 लाख रुपये जर असतील त्यातल्या 2 लाख पाथी जर करपल्या ना आणि एका पाथीमुळे 5 ग्रॅमचं नुकसान झालं तरी एका टनाचं नुकसान होतं. पांढरीमुळे जितकी जास्त तितकं अन्नद्रव्याचा अपटेक जास्त आणि कांद्याची मान लांबली की कांद्याची गाठ ही कमी होत की कांद्यामध्ये काही फार वेगळं काही करावं लागत नाही, फक्त योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, योग्य वेळी योग्य गोष्टी करणं.
योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळेत व्हायला पाहिजे.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की एखादा अनुभवी माणूस सांगतोय त्याचा सल्ला ऐकणं हा पण सगळ्यात महत्त्वाचा विषय.
हे हे महत्त्वाचं.
नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. आपल्या सगळ्यांना माझा परिचय आहे कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टचा संस्थापक या नात्याने. गेले 3 ते 4 वर्ष झाली आपण शेतकऱ्याच्या बांधावरती जातोय आणि शेतकऱ्याला समजून सांगतोय की बाबा शेतीतलं फायद्याचं गणित कसं आहे, की बाबा कमीत कमी खर्चातली शेती कशी करायची, योग्य माहिती घेऊन योग्य सल्ला घेऊन एक चांगल्या पद्धतीची शेती कशा पद्धतीनं करता येते. आणि बऱ्याच वेळेला शेतकरी म्हणतो की बाबा माझ्या शेतामध्ये मी अनेक वर्ष प्रयत्न करतोय पण माझा हा खर्च मला कमी करता येत नाही आणि माझ्या मनासारखं पीक येत नाही. तर आपल्याला ह्या वर्षी एका अशा शेतकऱ्याला भेटायचं आहे की त्या शेतकऱ्याला आम्ही सहज असा एक सल्ला दिला होता आणि त्यांनी प्रामाणिकपणे तो ऐकला होता आणि त्याचा आलेला सुंदर रिझल्ट आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. आणि आपण नेहमीप्रमाणे स्वतः बोलण्यापेक्षा शेतकऱ्याशी बोलत असतो, तर आपण आमंत्रित करूयात या ठिकाणी शेतकऱ्यांना.
नमस्कार.
आपला पहिल्यांदा परिचय सांगा.
बाळासाहेब निवृत्ती गायकर, मुक्काम पोस्ट पाचघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अतिशय निसर्ग सुंदर अशा परिसरामध्ये जरा तुम्ही जरा थोडंसं फिरून बघितलं तर अतिशय सुंदर अशा परिसरामध्ये सरांची शेती आहे आणि ह्या शेतीमध्ये त्यांना एक खूप मोठी समस्या जाणवत होती. सर, एक 2-2.5 महिन्यापूर्वी आपण भेटलो होतो,
मला हो, 2 महिन्याच्या पूर्वी म्हणजे रोपाच्या वेळेला भेटलो होतो.
हा रोपाच्या वेळा भेटलो होतो.
तर रोपाच्या वेळेला भेटलो त्यावेळेला रोपाची मर होत होती आणि रोप काही ग्रीप पकडत नव्हतं.
हम्म हम्म हा
पण ज्या वेळेला तुमची आणि माझी मुलाखत झाली आमच्या ओझरच्या दाजींमुळं, रवळे नानांमुळं, तर त्यांच्याकडून जी माहिती आली आणि तुम्ही जी सांगितली का एकदा प्रयोग करा म्हणून, एकदा रोपाला जो प्रयोग केला तर रोप उपटल्यानंतर त्याची मुळी एकदम चांगली होती.
हा बरोबर. हम्म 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 हम्म
रोपानी रोपातच फणी फुटली होती, म्हणजे जी फणी व्हायला पाहिजे विणी पानं जे जास्त संख्या निघायला पाहिजे ती रोपापासूनच सुरुवात झाली.
हम्म हम्म हम्म. आता मला एक सांगा, तुम्ही तसे अनुभवी शेतकरी, हे जे काही उतूर बेल्ट आहे हा सगळा कांद्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि तुमचा पण गाढा अभ्यास आहे या पिकामध्ये.
हो. हो. बस.
तर तुम्हाला गेल्या वर्षी किंवा इथून पाठीमागे जे रोप मिळालं होतं त्याच्यात आणि ह्या रोपामध्ये काय फरक वाटला?
ह्या रोपात आणि कांद्यांमध्ये फरक एवढाच आहे की त्याची मानाची लांबी कमी आहे आणि पातींची संख्या जास्त आहे.
मी काय सांगितलं होतं या ठिकाणी शेतकरी मित्रांनो समजून घ्या, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपण ज्या वेळेला पुनर्लागवड करतो त्यावेळेला रोपांची मर नाही झाली पाहिजे. कांद्यात दोन चॅलेंजेस नेहमी येतात, एकतर मर होती आणि दुसरी म्हणजे पातीला करपा येतो. त्या दोन्हींमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आणि मी एक आग्रहपूर्वक सरांना सांगितलं होतं की बाबा तुमची रोपाची मर जर नाही व्हायची असेल तर तुम्हाला एक बुरशीनाशक आणि एक प्रॉडक्ट मी तुम्हाला सुचवला होता. त्या प्रॉडक्टचं नाव आहे A1 soil booster.
हो, A1 soil booster
याच्यामध्ये ते रोप बुडवून लावा, दोन मजुरांचा रोज तुमचा वाढेल, याच्यापेक्षा वेगळं होणार नाही. एक
ते बुडवून लावलेलं आहे. हे A1 soil booster आहे ना, ते पाण्यामध्ये खलून म्हणजे स्वतः मी स्वतः हजेरी लावून सगळं रोप मी स्वतः बुडवलं होतं त्याच्यात.
मी काय सांगितलं होतं या ठिकाणी शेतकरी नाही, हा
परंतु आता याच्यामध्ये फरक दिसतोय तो म्हणजे मर नाहीच आहे. मर फक्त म्हणजे मी ज्या वेळेला वाफ्यांमध्ये फिरलो, म्हणजे आंबवणी दिल्यानंतर, तर मला त्याच्यामध्ये एक 10 ते 15 वाफ्यांमध्ये एकच कांदा मेलेला सापडला.
म्हणजे हे महत्वाचं आहे.
कांद्यांची मर हा प्रकार नाही नसल तर मी न बुडवलेलं रोप पण माझ्याकडे लावलेलं आहे ते पण आहे.
हा हा
आता जी तिकडं जी जागा आहे त्याच्यात फक्त A1 soil बुस्टरमध्ये न बुडवता लावलेलं रोप रोपाची जागा आहे.
हा पलीकडे हा कदाचित ते राहून गेलं असेल.
हां, ते राहून म्हणजे ते लेबर तेवढ्या ह्याच्यात भेटले नाही. रोप आणून ठेवलं, रोप आणल्यानंतर ज्या 2 दिवस लागवडीला गेले तर त्याच्यात मर आहे, याच्यात नाही.
हा सांगायचा मुद्दा असा की साधारणपणे एकरामध्ये जर का 43,000 स्क्वेअर फूट असतात आणि एका स्क्वेअर फूटमध्ये आपण एक 7-8 रोपं पाहतो, 7-8 तुमची रोपं बसतात. आणि याच्यामध्ये जर का समजा 4 लाख रोपं तर काही बसत नाही, कारण आपण बांध आणि पाट हे सगळं पाहिलं तर 3 लाख रोपं बसतात. आणि त्यात 10-20% जरी मर झाली तर 50 ते 60 हजार कांदे तुमचे
त्याला दिसतात मोकळे, जागाच मोकळी दिसतात बरोबर.
जाते. आणि 50 ते 60 हजार कांदे जर एक 100 ग्रॅमचा पाहिला तर तुमचं होणारं नुकसान हे लाखाच्या घरात जाऊ शकतं.
आत्ता पण ज्या जागेत उभे आहेत इथं ह्याच पट्ट्यामध्ये ह्या जमीन जास्त मर होती. म्हणजे काही सोडले म्हणून नाही सांगत, अनुभव आला त्याचं म्हणून, कारण त्यांनी मर नाही झाली माझ्या ह्याच्यात, कुठंच मर नाही.
हा पहिला मुद्दा आपली मर नाही झाली, हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर मला वाटतं तुम्ही फक्त एकच ॲप्लिकेशन दिलेलं आहे, त्याच्यानंतर आंबवण्याच्या काळामध्ये तुम्ही हे
हो हो, आंबवणी दिल्यानंतर एक मध्ये फक्त A1 soil booster त्याच्याबरोबर तुमचं सोडलं.
हा त्याच्यावर खालून जमिनीतून सोडून दिलं होतं.
हो
तर तुमची त्याच्यानंतर जमिनीमधली एक समस्या तुम्ही मला मुख्य सांगितली होती आणि मी त्याचं उत्तर आणि समाधान मी तुम्हाला त्याच वेळा सांगितलं होतं की तुमच्या प्रॉब्लेमचं परफेक्ट सोल्युशन मी तुम्हाला देतो.
हो, माझं
तर तुम्हाला काय अनुभव आला मला सांगा.
तर म्हणजे मला याच्यामध्ये अनुभव एकच आला की मी ज्या वेळेला पाणी भरून जातो, पाणी भरून गेल्यानंतर माझं 3 ते 4 दिवस पाणी आटत नव्हतं त्याच्यात. आत्ता पाणी देऊन गेल्यानंतर पुढच्या 3 तासामध्ये त्याच्यात पाणी नाही राहते वाफ्यांमध्ये,
आणि कांदा पिकामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
म्हणजे पाणी
कांदा पिकाचा वापसा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आणि कांद्यामध्ये जर का जास्त दिवस पाणी राहिलं तर कांद्यामध्ये वापसा कंडिशन होत नाही, सड होते आणि आपटेक जे असतं त्या वापसामध्ये होत असतं.
सड होतं. बरोबर.
बरोबर. तर तुम्हाला तो विषय निश्चितपणे जाणवला.
तो तो मात्र आला क्लिअर रिझल्ट आला मला त्याचा.
अजून तुम्हाला काय जाणवलं याच्यामध्ये?
याच्यामध्ये मला पातींची संख्या जास्त आहे आणि पाथी कडक आहेत, म्हणजे अशा मऊ अशा वाकड्या तिकड्या लूज पडलेल्या पाथी नाही आहेत, पिवळ्या पण नाही आहेत.
हां, नाही येत, बरोबर. आता हे गणित शेतकरी मित्रांनी समजून घ्या. पाथींचं गणित असं आहे की ज्यावेळेला तुम्ही कांद्यामध्ये पाथींची संख्या वाढवता तेव्हा पाथी जितक्या असतात तितक्या पाकळ्या, जितक्या पाकळ्या तितकी फुगवण. आपण ह्या ठिकाणी पाथींची संख्या जर का व्यवस्थित बघायची झाली तिथं कोणताही कांद्याचं पर अगदी सर्रास आपल्याला कांद्याच्या पाथींची संख्या,
याच्यात अगदी फार बारीक कांदा जरी तुम्ही बघितला तर त्याला 6 पातीपेक्षा जास्त पाती
हां हां, छोट्या छोट्या पाती आपण बघतो. 1 2 3 4 5 6 7 8.
आहेत.
प्रत्येक ठिकाणी आपल्याला जर का ह्या सगळ्या शेजारच्या कांद्याकडे जाऊयात. 1 2 3 4, ही नवीन 5 6 7 8 9 10. हे जर का आपण पाहिलं गणित तर सर मला तुम्हाला एक प्रश्न विचारावा असं वाटतो आणि आवर्जून विचारावा असं वाटतो, किती दिवसाचं पीक आहे?
आत्ता 1.5 महिन्याचं होतंय, अजून 2 दिवस बाकी आहेत तारखेने.
हां, हो, 40 दिवसाच्या दरम्यानचं हे पीक आहे, 40 ते 45.
42 45
हां, मला एक सांगा, ह्या 40 दिवसात इतक्या 9 ते 10 पाती कधी बघितल्या तुम्ही?
नाही नाही बघितल्या नाही.
किती दिवसानंतर ह्या पाती?
आणि त्याहीपेक्षा कांद्याची एकसारखी हे रोपं पण नाही दिसली, की झाडं पण नाही दिसली लावलेली.
हां हां हां,
ते आज बऱ्यापैकी फार कमी म्हणलं तरी 8 पाती आहेत, 8-10 पातीच्या पुढं पाती आहेत.
बरोबर. सरासरी कुठेही तुम्ही कॅमेरा फिरवला ना तर तुम्हाला असं काही सिलेक्ट करून मोजायची गरज नाही, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ते दिसतंय.
पुढे फिरवा कोणत्या ह्याच्यात नाही.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला जाणवलेली आहे ती जो सरांनी विषय सांगितला, आपण एकदा पुन्हा एकदा कॅमेरा इथं घेऊन जाऊयात. आणि पाथींच्या बाबतीत फायदा असा असतो की पाथीचा कडकपणा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो, कारण जी पात कडक असते ती करप्याला कमी बळी पडते. आणि आपण जवळून बघूयात, हा आवाज येतो, हा पाथींचा कडकपणाचा आवाज आहे. जी पात कडक असते ना ती पात करप्याला कमी बळी पडते.
कमी.
आणि एक पात जर करपली ना सर, आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये 3 लाख रुपये जर असतील त्यातल्या 2 लाख पाथी जर करपल्या ना आणि एका पाथीमुळे 5 ग्रॅमचं नुकसान झालं तरी एका टनाचं नुकसान होते.
बरोबर.
आणि हे गणित शेतकरी मित्रांनी समजून घेतलं पाहिजे की पाथींचा कडकपणा हा सिलिकॉन नावाच्या एका घटकामुळे तुम्ही ज्यावेळेला देता त्याच्यासोबत आपण ज्या वेळेला अन्नद्रव्यांचा अपटेक असते, आपण जे A1 soil booster हे प्रॉडक्ट दिलं, ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय झाला की अन्नद्रव्याचा अपटेक प्रॉपर लेवलला झालं.
हो.
आणि आज हा सुंदर प्लॉट जर आपण पाहिला निसर्गाच्या कुशीत वसलेला, तर मला तुम्हाला एक शेवटची प्रतिक्रिया ह्या ठिकाणी विचारायची सर, प्रामाणिकपणे सांगा, आपण हा व्हिडिओ बनवतोय म्हणूनचा विषय नाही, मनापासून तुम्हाला वाटलं की बाबा हे जे काय आपण 2 महिन्यापूर्वी भेटलो,
भेट जी झाली ती वाया नाही गेली, पहिली गोष्ट.
हां हां
दुसरी गोष्ट, तुमच्याकडून मी जे हा प्रोडक्ट घेतला सॉईल बुस्टर, A1 soil booster, त्याचा प्रयोग रोपावर केला, मला रोपात रिझल्ट दिसला म्हणून मी कांद्यावर केला.
कांद्यावर केलं,
पहिल्यांदा थोड्या जागेत केला, नंतर जास्त केला, पण त्याच्यामध्ये तो प्रयोग करून फेल नाही गेला.
मला ग्रेनरी प्लॉटची दिसायला लागली. म्हणण्यापेक्षा मी आजही पण समाधानी याच्यामध्ये का मला पातींची संख्या भरपूर आहे, कांद्याची ग्रेनरी टिकून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं जे वापसा कंडिशनला रान येतच नव्हतं ते यायला सुरुवात.
म्हणजे तुमचा पहिला फायदा झाला की जमिनीमध्ये वापसा नव्हती होत, पाणी जिरत नव्हतं 3-3 4-4 दिवस, पाणी 3 ते 4 तासामध्ये तासामध्ये जिरलं, म्हणजे वापसा कंडिशन टिकली, त्याच्यामुळे अन्नद्रव्यांचा अपटेक वाढला.
आता नाही, सहज राहतच नाही कुठे.
दुसरी गोष्ट, तुमचं पीक एकदम हेल्दी झालं, ग्रीनरी झाली, पाथी कडक झाल्या, पाथींची संख्या वाढली.
हो,
याचा मेन फायदा काय होणार, तर तुमचं कांद्याची जी फुगवण आहे, कारण याच्यानंतरचा पुढचा काळ आपण फोकस आता याच्यानंतर काय करणार आहे की कांद्याची मान जाड करणे आणि नंतर कांद्याची गाठ जाड करणे.
फुगवणीवर
तर ह्या सगळ्यासाठी तुमचा एक बेसिक प्लॅटफॉर्म आज उभा राहिलेला आहे.
बरोबर आहे.
हां, याचा शेवट काय होणार, तर उत्पादन जे गेल्या वर्षी आलं त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन तर बघायचं झालं तर आपण एक त्यांच्या पिकाचं एका याचं नुकसान करूयात.
थोडं याच्यात उपटा, मध्ये उपटा नाही तुमच्या लक्षात येईल. हे तर कडल आहे, थोडं मध्ये उपटा, त्याला सुद्धा मुळी आहे, कारण मी हाताने उकरून बघून झालं.
हा कडल आहे. हां, आता हां, आता हे जर आपण बघितलं, हे जे आपण पाहिले, आपण हे सिलेक्ट केलेलं नाही आहे आणि हे सिलेक्ट न करता पांढऱ्या मुळ्यांची संख्या इतकी प्रचंड प्रमाणात जर असेल तर निश्चितपणे ही खाणारी तोंड जी आहेत एका कांद्याची,
हां. <laughs> त्यामुळे याला पुढंही काळी सडलेली मुळे नाही, काहीच नाही.
हां, शिवाय कुठं सड नाही, पिवळेपणा नाही, अतिशय फ्रेश असं हे तुम्हाला पांढऱ्या मुळांचं जे काही पीक दिसतंय.
असं.
हां, तर मला ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, ही व्हाईट रूट जी असतात ना, ही कांद्यामध्ये क्रुशल असतात आणि पांढरी मुळं जितकी जास्त तितका अन्नद्रव्याचा अपटेक जास्त आणि तितक्याच चांगल्या प्रमाणात ही गाठ तुमची दिसायला लागलेली आहे.
हे दिसायला लागली.
हां, दांड्याची लांबी ही कुठेही, हे महत्त्वाचं आहे की जी मान आहे, तुम्ही मगाशी सांगत होता की बाबा ह्या जमिनीपासून जी काय पोगर आहे, आत्तापर्यंत तुम्हाला असं कधी जाणवलं होतं का इतके शॉर्ट पोगरमध्ये तुमचा कांदा बनलेला आहे?
याची दांड्याची लांबी किती आहे? 3 पण ती कमी आहे. पोगर आहे तो लांब नाही. हा. नाही नाही नाही.
कारण कांद्याची मान लांबली की कांद्याची गाठ ही कमी होते.
बरोबर.
ओके, सो आता मला शेतकरी मित्रांनो एकच गोष्ट तुम्हाला समजून सांगायची आहे की कांद्यामध्ये काही फार वेगळं काही करावं लागत नाही, फक्त योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, योग्य वेळी योग्य गोष्टी करणं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की एखादा अनुभवी माणूस सांगतोय त्याचा सल्ला ऐकणं, हा पण सगळ्यात महत्त्वाचा विषय.
योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळेत व्हायला पाहिजे. हे महत्वाचं आहे. मी तो प्रयोग केलाय म्हणजे.
हां, कारण बरेच लोक म्हणतात आम्हाला खूप सारं कळतंय, तुम्ही काय सांगता, परंतु काही गोष्टींचा अभ्यास असतो, त्या अभ्यासानुसार हे सल्ले दिले गेले आणि निश्चितपणे एका शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरची खुशी दाखवताना मला खूप मनापासून आनंद होतोय. आणि म्हणून कृषी उद्योजक भारत गेले 4-5 वर्ष जे सांगते, कमीत कमी खर्चात अधिक अधिक उत्पादन, हे जे काही ब्रीदवाक्य घेऊन आपण चाललोय, हे ब्रीदवाक्य गेले 5 ते 6 वर्ष महाराष्ट्राच्या अनेक शेतकऱ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि हाच अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर आम्ही येतोय तुमच्या शेतात, तुमच्या बांधावर, तुमच्या शेतीतला खर्च कमी करून तुमचे असंच भरघोस उत्पादन घेण्यासाठी. नमस्कार.